हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे मी सुगड आहेत तर ते आणून ठेवले होते. आमच्या इकडे भोगी दिवशी सुगड पूजत नाहीत, तर मी ते आणून ठेवले होते, स्वच्छ धुतले होते आणि त्यांना हळदी कुंकू लावून ठेवले होते. तर इकडे आता भोगीची भाजी वगैरे मला बनवायची आहे. सकाळीही मी बनवली होती तशी भाजी आणि भाकरी, पण ते काही मी शूट केलं नव्हतं, कारण सकाळी माझी खूप काही गडबड, मला बाहेर पण जायचं होतं, त्यामुळं मी सकाळचं काहीच शूट केलं नाही. तर आत्ता म्हटलं की संध्याकाळी परत भाजी आणि भाकरी बनवायची आहे, तर ते थोडं शूट करून घ्यावं. तर इकडे मी भाजी आहे तर ती सगळी काढून घेतलेली आहे. मिक्स भाजीची छान अशी भाजी बनवणार आहे, फक्त लसणाचीच फोडणी देऊन बनवणार आहे. कोणाची वेगळी पद्धत राहते, कोणाची वेगळी राहते, तर मी फक्त लसणाची, कांदा वगैरे काही टाकत नाही, फक्त लसूण लसणाचीच फोडणी देते. टोमॅटो वगैरे बाकी तर सगळ्या भाज्या त्या त्या असतातच मिक्स. तर इकडे जे वाटाणा आणि अडीच माशाचे आहेत तर ते सुद्धा मी घेतले, म्हणजेच घेवड्याचे जे दाणे असतात ना त्याचेसुद्धा त्याच्यात ॲड केलेले आहे. तर ते ते सुद्धा मी मिक्स करून सगळ्या भाज्या अशा छान अशा मिक्स करून बनवणार आहे. सुकीच भाजी बनवणार आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. नंतर थोडासा चाकवत आहे तो सुद्धा त्यात ॲड करणार आहे. असंही त्यात पालक, कांद्याची पात, म्हणजे जेवढ्या काही पालेभाज्या असतात ते सुद्धा टाकतात. मी फक्त चाकवतच घेतलेले आहे, दुसऱ्या कोणत्याच भाज्या घेतलेल्या नाहीत आणि बाकीचे मग दुसऱ्या आहेतच मिक्स भाज्या. तर इकडे तेलात लसूण वगैरे टाकून घेतलेला आहे छान असा सोनेरी कलर झाला की मग त्याच्यात नंतर चटणी वगैरे टाकून मग ते जी आधी पालेभाजी आहे तर ती सगळी आधी ते तेलामध्ये वाफेवर शिजवून घेणार आणि नंतर मग सगळ्या भाज्या आहेत तर त्या टाकून घेणार आहे. तर इकडे चाकवत आहे तर त्याला काही जास्त वेळ लागणार नाही शिजायला, म्हणून असंच तेलात थोडंसं असं परतवून वगैरे मग बारीक गॅसवर त्याला छान असं शिजवून दिलं. आणि आता इथे मी बाकीच्या सगळ्या भाज्या टाकून आहेत तर त्या घेतलेल्या आहेत आणि चटणी मीठ वगैरे नंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे तर ते मी नंतर टाकणार आहे उकळी आल्यानंतर. तर आमच्याकडे अशा पद्धतीनेच भाजी, म्हणजे कोण पातळ बनवतो कोण घट्टसुद्धा बनवतं. तर मुली भाताबरोबर ही भाजी खाणार नाहीत म्हणून त्यांच्यासाठी डाळ बनवली होती, डाळ भात आणि मिक्स भाजी आणि भाकरी केली होती. हे तीळ लावून वगैरे छान झाल्या होत्या मस्त अशा. तर वर्षातून एकदा मी दरवर्षी बाजरी दळूनच आणते संक्रांतीला, म्हणजे भाकरी वगैरे असंही आपण रोज ज्वारीच्याच भाकरी खातो, म्हणून मी मस्त असं एक किलो दळण आहे तर ते दळून मस्त असं भाकऱ्या वगैरे दोन्ही टाईम बनवून सगळ्यांनाच खायला सांगते. म्हणजे आमच्या घरातही मुलीसुद्धा खातात भाकरी, असं काही नाही की त्यांना चपाती वेगळं काही बनवावं लागेल, तर नाही, दोघींनीही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम भाकरी खाल्ली होती. पण त्यातला एक भाकरीचा तुकडा आहे तर तो तसाच ठेवायचा असतो, जेणेकरून ज्या दिवशी कर असते म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी, तर ती त्या दिवशी ती भाकरीचा एक एक तुकडा सगळ्यांनी खायचा असतो असं म्हणतात, म्हणून थोडीशी ती भाकरी आहे तर ती पण राहिली होती, तर ती मी तशीच एका डब्यात भरून एका साईडला ठेवून दिली. तर इथं भात आहे तर तो सुद्धा ठेवलेला आहे थोडासा एक वाटीचा, कारण सकाळचं थोडं शिल्लक भात होता म्हणून. तर भोगीच्या दिवशी मी सकाळीसुद्धा भाजी भाकरी बनवलीच होती, पण मी जे हे आहेत ना सुगड त्या काय आणल्या नव्हत्या, कारण त्याच दिवशी आणल्या होत्या, कारण आदल्या दिवशी जर आणल्या तर संक्रांती दिवशी तिसरा दिवस होतो म्हणून मी आणल्या नव्हते. मग भोगी दिवशीच मी घेऊन आली होती. आणि नंतर मग त्याला मग मी सकाळी नैवेद्य वगैरे काही दाखवलंच नव्हता, मग म्हटलं की आत्ता नैवेद्य वगैरे म्हणजे आणले तर पूजून नैवेद्य वगैरे दाखवून घ्यावा म्हणून मी परत संध्याकाळी भाजी भाकरी डाळ भात असं सगळं व्यवस्थित बनवून घेतलं होतं. तर आता इकडे मी भाकऱ्या वगैरे बनवून घेणार आणि नंतर सुगड आहे तर त्यांना नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर सगळ्यांच्या ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते, कोण कोण भोगी दिवशी सुगड वगैरे पूजन करतात, तर आमच्याकडे भोगी दिवशी करत नाही, संक्रांती दिवशी सुगड आहे तर त्याची पूजा केली जाते. मग फक्त आमच्याकडं आणून त्याला धुवून वगैरे आणि हळदी कुंकू लावून तसंच ठेवलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी मग स जो मुहूर्त असेल सुगड पूजण्याचा त्या मुहूर्तावर मग त्याच्यात बाकीचे जे काही आहे लागतं, जसं की ऊस, बोरं, नंतर वाटाणा, पावटा, शेंगा हे सगळ्या गोष्टी त्यात ॲड केल्या जातात. आणि आमच्याकडे पाचचा विडा मांडला जातो, तर ते त्याचीसुद्धा सगळी तयारी करायची असते. तर इकडे मी आहे तर त्या भाकऱ्या बनवून घेणार आहे. स परत संक्रांती दिवशीच आमच्याकडे सुगड वगैरे मांडून नंतर ते ओ ववसा म्हणजे ववसायचा असतो तर तो सुद्धा करायचा असतो. तर इकडे आता मी भाकरी आहे तर त्या बनवून घेत आहे, मस्त अशा तीळ लावलेल्या भाकरी आहेत. तर वर्षातून एकदाच ह्या भाकरी आणि भाजी आहे ती खायला म्हणजे मनापासून आपण खा करून खाण्याची जी उत्साह असतो आणि जी काही आवड असते ती वर्षातून एकदाच आपण रोज रोज तरी बाजरीची भाकरी खात नाही, कारण आमच्याकडे ज्वारीचीच भाकरी बनवली जाते आणि तेवढी आवडसुद्धा नसते. पण वर्षातून एकदा जर ही भाजी आणि भाकरी बनवायचं म्हटलं की खूप उत्साह येतो आणि खायलासुद्धा खूप छान लागते. जी चव आहे ना ती खूप वेगळीच असते. तर इथे मी बाजरीच्या भाकरी आहेत तर त्या सगळ्यांच्यासाठी बनवून घेणार आहे छान अशा. आणि नंतर सगळा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर मग मस्त असे जे सुगड आहेत तर त्यांना दिवा वगैरे नंतर अगरबत्ती वगैरे लावून मस्त अशी त्यांची पूजा करून नंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये जे वाणाचं सामान आहे तर ते मी उद्या म्हणजे आम्ही मकर संक्रांतीला आहे ते भरून घेणार आहे. आणि नंतर उद्या परत पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवून नंतर जे सुगड आहेत ते ववसून वगैरे घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.